मित्रांनो, sound pollution, noise pollution, कर्णकर्कश गाड्यांचे हॉर्न, डीजेवर वाजणारी गाणी आणि भोंग्यावर वाजणारे प्रार्थना असो की गाणी, जर कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे तर आपण भारताचे नागरिक आहोत या एका अर्थाने आपण त्या नियमांचं पालन करत आहोत का? प्रत्येकाने ते पालन करायला पाहिजे, कारण या आवाजामधून माणसाच्याच नाही तर पशूंच्यासुद्धा शारीरिक जीवनावर, मानसिक जीवनावर प्रभाव पडतो. हा साऊंड इतका घातक असतो की तो खोलवर माणसाच्या मनात जाऊन बसतो आणि त्याचे इफेक्ट त्याच्या शरीरावर होतात. जर भारत देश बदलत आहे तर आपण सुद्धा बदलायला पाहिजे आणि हे हॉर्न, गाड्यांचे कर्णकर्कश हॉर्न, साऊंड, ध्वनी हे सगळं बंद झालं पाहिजे.